shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मामध्ये चतुर्थीला विशेष महत्त्व दिले जाते. चतुर्थीच्या दिवशी गणपतींची पूजा केलीच पाहिजे. चतुर्थीचा दिवस गणपतींना समर्पित आहे. प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी कृष्ण पक्षाच्या चतुर्थीला साजरी केली जाते. प्रत्येक महिन्याला येणाऱ्या चतुर्थीला विविध नावांनी ओळखले जाते. अशातच फाल्गुन महिन्यात आलेल्या संकष्टी चतुर्थीला भालचंद्र संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखले जाते. संकष्टी चतुर्थीचा उपवास भगवान शिव यांचे धाकटे पुत्र भगवान गणेश यांना समर्पित आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी भगवान गणेशांची पूजा आणि उपवास पूर्ण विधींनी केला जातो. चतुर्थीचा उपवास केल्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशांच्या पूजेसह व्रतासह काही सेवा व उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये एक अत्यंत प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये आज आलेल्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी ही संकष्टी चतुर्थी भालचंद्र संकष्टी चतुर्थीच्या नावाने ओळखली जाते. तर आजच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. घरामध्ये ही वस्तू जाळल्याने आपल्या घरावर येणारे सर्व संकट, विघ्न बाप्पांच्या कृपेने दूर होतील आणि घरामध्ये सुख समृद्धी येईल, घराची भरभराट होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, संध्याकाळी कापुरासोबत जी वस्तू जाळायची आहे नंतर त्या वस्तूचं काय करायचं, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर आज संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा जो उपाय आपल्याला करायचा आहे संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस. दिवे लागण्याची वेळ म्हणजे संध्याकाळी साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान करायचा, कारण त्या वेळेमध्ये घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते. ती वेळ लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते. पण अगदीच त्या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करणं शक्य नसेल तर संध्याकाळी साडेसहा पासून ते रात्री बाराच्या आत तुम्ही हा उपाय करू शकता. कोणत्याही शुभकार्याच्या पूर्वी गणपती बाप्पांचे नाव घेतले जाते. त्याचे मुख्य कारण म्हणजे गणपतींना विघ्नहर्ता म्हणून ओळखले जाते. गणपतींच्या आशीर्वादामुळे तुमच्या आयुष्यातील समस्या दूर होतात आणि महत्त्वाच्या कामामध्ये प्रगती होते. मान्यतेनुसार गणपतींना ज्ञानाचे देवता मानले जाते. त्यांची नियमित पूजा केल्याने तुमचं अभ्यासामध्ये लक्ष लागतं, त्यासोबतच तुमच्या आयुष्यातील सर्व महत्त्वाची कामं पूर्ण होतात. मान्यतेनुसार संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीची पूजा आणि उपवास केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात आणि आयुष्यात आनंद येतो, सर्व दुःख दूर होतात. कारण आपल्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी समस्या, अडचणी ह्या असतातच, ज्यामध्ये प्रामुख्याने आर्थिक समस्या, शारीरिक, मानसिक यासारख्या समस्यांनी आपण त्रस्त असतो. आर्थिक समस्या असतील तर आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, तरी देखील आपल्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही.
त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये आजारपण वाढलेली असतात. घरामध्ये असलेल्या व्यक्ती वारंवार आजारी पडतात आणि या आजारी व्यक्तींच्या उपचारामध्ये घरामध्ये जोही पैसा येतो तो निघून जातो. त्याचबरोबर घरामध्ये वास्तुदोष आहेत, त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टीवरून घरामध्ये वादविवाद, भांडण, कलह होत राहतात. कोणाशीही कोणाचं पटत नाही. घरामध्ये असलेली मुलं जर लहान असतील तर ती सतत किरकिर करतात, व्यवस्थितपणे खात पीत नाहीत. मुलं मोठी असतील तर ती हट्टीपणा करतात, घरातल्यांचं ऐकत नाहीत, त्यांचा अभ्यासामध्ये मन लागत नाही. तुमच्या आयुष्यात वारंवार काही ना काहीतरी संकट, विघ्न येतात. तुम्ही कोणत्याही नवीन कामाची सुरुवात केली तर त्या कामामध्ये सतत तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागतो. ते कार्य सिद्धीस जात नाही. नोकरीच्या ठिकाणी म्हणावी तशी तुमची प्रगती होत नाही किंवा व्यवसायामध्ये तुमची आर्थिक भरभराट होत नाही. त्याचबरोबर तुमच्या घरातील उपवर मुला-मुलींचे विवाहाचे योग जुळून येत नाहीत. काही ना काहीतरी अडचणी त्यांच्या विवाहाच्या मार्गात येतात आणि त्यांचं लग्न जुळत नाही. त्याचबरोबर अनेक वर्ष लग्नाला उलटून गेल्यानंतरही काही दाम्पत्यांना संतान प्राप्ती होत नाही. तर ह्या ज्या काही अडचणी आहेत किंवा ही जी काही संकट, विघ्न तुमच्या आयुष्यातल्या समस्या आहेत, तुमच्या घरावर येणारी सर्व संकट, विघ्न आहेत ते दूर होण्यासाठी काही विशिष्ट तिथींवरती उपाय करावे. आणि जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे, श्री गणेश जे आहेत ते विद्येचे देवता आहेत, त्याचबरोबर ते विघ्नहर्ता देखील आहेत. आपल्या भक्तांवर येणारी सर्व संकट, विघ्न दूर करून ते भक्तांचं कल्याण करतात. आणि महिन्याला येणाऱ्या प्रत्येक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेश तत्व हे एक हजार पटीने सक्रिय झालेलं असतं. त्यामुळे तुम्ही केलेल्या सेवेचं, उपासनेचं तुम्हाला शीघ्र फळ हे मिळतंच. आता तुम्ही जरी व्रत किंवा उपवास करत नसाल तरी देखील मनोभावे श्रद्धेने तुम्ही चतुर्थीच्या दिवशी केलेली सेवा ही श्री गणेश स्वीकारतात. ते भक्तांच्या अडीअडचणींना पटकन धावून जाणारे देव आणि लवकर प्रसन्न होणारे देवता आहेत. त्यामुळे नक्कीच तुम्ही तुमच्या अडचणी दूर करण्यासाठी ह्या ज्या सेवा किंवा उपाय आहेत ते घरामध्ये तुम्हाला करायचे आहेत. तर आज संध्याकाळी हा जो अतिशय साधा सोपा उपाय आपल्याला करायचा आहे तो करण्याआधी काय करायचं की घरामध्ये स्वच्छता करून घ्यायची. दिवे लागण्याच्या नंतर आपण घरामध्ये झाडू वगैरे मारत नाही. त्यानंतर हातपाय वगैरे स्वच्छ धुवायचे. हा उपाय तुम्ही घरी करू शकता किंवा जवळच असलेल्या मंदिरामध्ये जाऊन करू शकता. मंदिरामध्ये जाणं शक्य असेल तर नक्कीच तिथे जाऊन करा, कारण घरापेक्षा कितीतरी पटीने पावित्र्य हे तिथे असतं. पण तिथे करणं प्रत्येकाला शक्य नाही, त्यामुळे तुम्ही घरात देखील केला तर तुमच्या घरातील नकारात्मकता, वास्तुदोष हे नाहीसे व्हायला मदत होते. तर आता हा उपाय करण्यासाठी सर्वप्रथम देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा आहे. धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला शु तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. तिथे देखील धूप अगरबत्ती लावून घ्यायची. देवघरासमोर आसन टाकून तुम्हाला बसायचं आहे. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे. मातीचं भांडं नसेल तर मातीची मोठ्या आकाराची पंती या उपायासाठी घेऊ शकता तीही नसेल तर मग तुम्ही एक स्टीलची प्लेट घ्या आणि त्यामध्ये हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता या उपायासाठी अर्थातच आपल्याला भीमसेनी कापराच्या वड्या लागणार आहेत. तर या वड्या किती घ्यायच्या आहेत, तर तुम्ही विषम संख्येमध्ये या वड्या घ्यायच्या आहेत. पाच, सात, नऊ, अकरा या संख्येमध्ये तुम्ही कितीही वड्या घेऊ शकता, पण त्या विषम संख्येमध्ये असाव्यात. आता जर तुम्ही पाच वड्या घेतलेल्या असतील तर या पाच वड्यांसोबत आपल्याला एक अतिशय महत्त्वाची वस्तू या उपायासाठी लागणार आहे. ती वस्तू म्हणजे आपल्याला एक अख्खं जे खोबरं असतं ते खोबरं घ्यायचं आहे. म्हणजे जे नारळ असतं मध्ये खोबऱ्याची वाटी निघते पूर्ण, त्याचे दोन तुकडे केल्यानंतर त्यातला अर्धा भाग आपल्याला या उपायासाठी घ्यायचा आहे. आता जे मातीचं भांडं किंवा स्टीलची प्लेट आपण घेतलेली आहे त्यामध्ये हा खोबऱ्याचा तुकडा आपल्याला ठेवायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला एक एक करून ही भीमसेनी कापराची वडी जी आहे ती प्रज्वलित करायची आहे आणि शिवाय आपल्याला श्री गणेशांच्या एका अतिशय प्रभावी मंत्राचं पठण करायचं आहे. तर एक वडी तुम्ही प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला बाप्पांचा मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा या मंत्राचा जप करायचा आहे. पहिली वडी जळत आल्यानंतर दुसरी वडी टाकायची आणि असं करत करत जेवढ्या वड्या तुम्ही घेतलेल्या आहेत तेवढ्या वड्या तुम्हाला त्या खोबऱ्याच्या तुकड्यावरती जाळायच्या आहेत आणि मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा या मंत्राचं जास्तीत जास्त पठण करायचं आहे. पाचही वड्या कापराच्या जेव्हा तुम्ही खोबऱ्याच्या या तुकड्यासोबत जाळाल तसं तसं हा खोबऱ्याचा तुकडा जो आहे तो तुमच्या घरातली नकारात्मकता, तुमच्या भोवती असलेली नकारात्मकता, घरातील वास्तुदोष, तुमच्या मार्गात येणाऱ्या सर्व अडीअडचणी खेचून घेतो. आता सगळ्या कापराच्या वड्या म्हणजे जळून गेल्यानंतर ते खोबऱ्याची जी वाटी असते ती सुद्धा पेट घेते. त्यानंतर ही स्टीलची प्लेट तिथून उचलायची आणि संपूर्ण घरामध्ये आपल्याला ही प्लेट किंवा मातीचं भांडं जे आहे ते फिरवायचं आहे. हा उपाय करत असताना घराच्या खिडक्या दारं उघड्या ठेवाव्यात. दार उघडं ठेवणं नस शक्य नसेल तर मग तुम्ही खिडक्या उघड्या करायच्या आहेत, जेणेकरून जी ही नकारात्मकता किंवा जेही दोष आहेत ते घराबाहेर निघून जातील. आता बघा संपूर्ण घरामध्ये हे मातीचं भांडं फिरवल्यानंतर परत देवघरासमोर तुम्हाला हे मातीचं भांडं आणून ठेवायचं आहे. आता यामध्ये आपण जी खोबऱ्याची वाटी वापरलेली होती ती पूर्ण गरम असते, ती पूर्णपणे काळी होते. याचा अर्थ सगळी नकारात्मकता या खोबऱ्याच्या वाटीने शोषून घेतलेली आहे. त्यामुळे या खोबऱ्याच्या वाटीला आपल्याला प्रसादा स्वरूप खायचं नाही, तर ही वाटी आपल्याला निर्माल्यामध्ये टाकून द्यायची आहे. मग तुम्ही त्याच दिवशी टाकू शकता किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी, म्हणजे आज तुम्ही हा उपाय केलाय तर आज तुम्ही ही लगेचच निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता किंवा उद्या तुम्ही सकाळी उठल्याबरोबर आंघोळ वगैरे झाले की मग तुम्ही ही खोबऱ्याची वाटी जिथे देवांची फुलं वगैरे जमा करता तिथे तुम्ही ही निर्माल्यामध्ये टाकून द्यायची आहे किंवा एखाद्या झाडाच्या मुळाशी मातीमध्ये ही वडी जी आहे ती दाबून देऊ शकता. तर अशा प्रकारे हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी अजून एक उपाय तुम्हाला करायचा आहे, कारण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी ज्याही सेवा उपासना करता त्या खूप शीघ्र फलदायी असतात. म्हणूनच तुम्हाला काय करायचं आहे की एक मातीचं भांडं घ्यायचं आहे. मातीच्या भांड्यामध्ये तुम्हाला पाच भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. त्यावरती तुम्हाला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. शुद्ध गाईचं तूप टाकल्यानंतर मग तुम्हाला या कापरासोबत ज्या वस्तू जाळायच्या आहेत त्यासाठी तुम्हाला दोन फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि दोन अखंड विलायची ज्याला वेलदोडे म्हणतो ते घ्यायचे आहेत. एक तेजपत्ता आणि एक दालचिनीचा तुकडा घ्यायचा आहे आणि ह्या सर्व वस्तू उजव्या हातामध्ये पकडून महालक्ष्मीच्या मंत्राचं पठण करायचं आहे. महालक्ष्मीचा कोणताही मंत्र तुम्ही पठण करू शकता. श्रीम किंवा तुम्ही ओम महालक्ष्मी नमः किंवा महालक्ष्मीचा सगळ्यात आवडता मंत्र म्हणजे कमलात्मक मंत्राचं पठण करायचं आहे. त्यानंतर ह्या सिद्ध झालेल्या वस्तू कापूर प्रज्वलित करायचा आणि कापुरासोबत ह्या वस्तू तुम्हाला जाळायच्या आहेत. त्यानंतर ते मातीचं भांडं तिथून उचलायचं आणि आपल्या देवघरावरून हे मातीचं भांडं ओवाळून घ्यायचं आहे. संपूर्ण घरामध्ये हे मातीचं भांडं तुम्हाला श्रीम किंवा ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करत फिरवायचं. त्यानंतर मुख्य प्रवेशद्वाराबाहेर जायचं. आपल्या घराकडे तोंड करून मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा हे मातीचं भांडं तीन वेळा ओवाळून घ्यायचं आहे आणि आपल्या घराच्या उंबरठ्याच्या बाहेर हे मातीचं भांडं आपल्याला ठेवून द्यायचं आहे. यामध्ये जी रक्षा तयार होईल ती दुसऱ्या दिवशी तुम्ही एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकून देऊ शकता. तर असे हे दोन उपाय मी आज संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करण्याचे तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. दोन्हीपैकी कोणताही एक उपाय तुम्ही घरामध्ये करून बघा. आज अतिशय प्रभावी आणि शुभ तिथी असते. यामुळे घरातील सर्व संकट विघ्न दूर होतात आणि बाप्पांच्या कृपेने तुम्हाला सर्व कामामध्ये यश मिळतं. तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात. एवढा हा प्रभावी उपाय आहे. तर चला, झालेली सेवा मी श्री गणेशांच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.